लॉर्ड हॅलीफिक्स भारताचे सेक्रेटरी ऑफ स्टेट यांनी म्हटलं होतं की Every additional Christian is an additional bond of union with this country and an additional source of strength to the Empire. अर्थात, जेव्हा एक भारतीय ख्रिश्चन होतो तेव्हा ब्रिटिश साम्राज्याची ताकद एकाने वाढते. प्रत्येक धर्मांतरित झालेली व्यक्ती भारतद्रोही होते आणि स्वतःला ब्रिटिश समजू लागते, हे ब्रिटिशांना ठाऊक होते. त्यांचा हा समज चुकीचा नव्हता. भारतीय संस्कृतीवरील आक्रमणांच्या बाबतीत सहसा इस्लामी शासकांची व इस्लामच्या स्वरूपाची चर्चा होते. जगभराप्रमाणे इस्लामच्या भारतासमोरील आव्हानांबद्दल बोललं जातं. इस्लामचा प्रसार हा सहसा आक्रमक मार्गांनी होत असल्याचं दिसतं. त्या मानाने ख्रिस्ती धर्माचं भारतीय संस्कृतीवरील आक्रमण व ख्रिस्ती मिशनऱ्यांचं धर्मांतर घडवण्याचे मार्ग यांची फारशी चर्चा घडताना दिसत नाही. वास्तव हे आहे की जगभरात इस्लाम व ख्रिस्ती धर्म यांची आपल्या धर्मियांची लोकसंख्या वाढवण्यासाठी जीवघेणी स्पर्धा चाललेली दिसते. भारतात मात्र हे दोघे मिळून चिरंजीवी हिंदू धर्माचे लचके तोडण्यात गर्क आहेत. धर्मांतर, जिहाद, दहशतवाद व इतर बाबींच्या संदर्भात आपल्याकडे इस्लामचा धोका वरचेवर आपण जाणून आहोत. हळूहळू परंतु अतिशय सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून भारताला ख्रिस्ती धर्मांतराच्या व त्यातून येणाऱ्या फुटीरतावादाच्या ज्वालामुखीवर बसवलं जात आहे, हे सुज्ञ वाचकांच्या लक्षात येईल. नुकताच एक रिपोर्ट वाचण्यात आला. त्याचं नाव joshuaproject. आपणास वाटलं असेल कोणता हा प्रोजेक्ट? आत्मनिर्भर भारतात अनेक मोठे प्रोजेक्ट येत आहेत, परंतु दुर्दैवाने joshuaproject म्हणजे राष्ट्रविघातकी शक्तींचा एक कुटील डाव आहे. आपल्याला आता अनेक छोट्या मोठ्या शहरात नवीन चर्च दिसतात. एकाएकी कुठून आले एवढे चर्च? साधा प्रश्न देखील हिंदू सहिष्णू मनाला पडत नाही, याचंच आश्चर्य वाटतं. joshuaproject. भारतात दरवर्षी सुमारे चोवीस लाख लोकांचं ख्रिस्तीकरण होत असल्याचा खळबळजनक दावा अमेरिकेतून चालवल्या जाणाऱ्या joshuaproject संकेतस्थळाने केला आहे. हे संकेतस्थळ चोवीस वर्षांपासून अमेरिकेच्या कोलोराडो स्प्रिंग्जमधून चालवलं जातं. मात्र शोध घेतला असता मालकाचा पत्ता उपलब्ध नाही. त्यांचा उद्देश ख्रिश्चन धर्मांतर वाढवणं, ठिकठिकाणी चर्च बनवणं असा आहे. त्यांनी देशात दोन हजार दोनशे बहात्तर जातींचे गट पाडले असून प्रत्येक वर्गासाठी एक एजंट नियुक्त केला. हे छद्मी नेटवर्क संपूर्ण देशभर आहे. जोशुआ प्रोजेक्टनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी चार पूर्णांक पाच टक्के मिनिमली रीच्ड आहेत, तर पाच पूर्णांक सहा टक्के आपण पोहोचलो आहोत. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी पंच्याण्णव पूर्णांक पाच टक्के लोकसंख्या अजून अनरिच्ड राहते.
आणि दोन पूर्णांक नऊ टक्के मिनिमली रिच्ड, तर एक पूर्णांक सात टक्के लोकसंख्या सुपरफिशियली रिच्ड कॅटेगरीजमध्ये येते. धक्कादायक म्हणजे भारतातील ख्रिश्चन धर्मांतरण रेट तीन पूर्णांक नऊ टक्के आहे, तर जागतिक सरासरी दोन पूर्णांक सहा टक्के आहे. आतापर्यंत joshuaproject सहा कोटी लोकांपर्यंत पोहोचला आहे. म्हणजेच joshuaproject अनुसार शंभरपैकी चार लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओडिशासारख्या एकशे दहा गावात अठरा दिवस पडताळणी केली असता धर्मांतरित लोक म्हणाले, त्यांना आर्थिक अडचणी व शारीरिक त्रास होता, चर्चमध्ये गेल्याने त्या दूर झाल्या, असा गोड गैरसमज करून दिला जातो. खरं तर भोळ्या भाबड्या लोकांना आयुष्मान भारत, प्रधानमंत्री आवास योजना अशा कितीतरी कल्याणकारी योजनांचा लाभ घेऊन हे सगळं चर्चनं दिलं असं भासवून धर्मांतरण घडवून आणण्यात येत आहे. म्हणजेच आर्थिक आणि शारीरिक त्रास हा भारत सरकारनेच दूर केला, परंतु क्रेडिट कुटील कारस्थानी चर्चला मिळतं. धर्मांतर करणाऱ्या एका पास्टरने जोशुआ वेबसाईटबद्दल सांगितलं. त्यानुसार भारताची लोकसंख्या एकशे त्रेचाळीस कोटी आहे. जोशुआ प्रकल्प सहा टक्के भारतीय जनतेपर्यंत पोहोचला आहे, तर धर्मांतराचं प्रमाण तीन पूर्णांक नऊ टक्के आहे. आज मितीला एकूण ब्याऐंशी गावं ख्रिश्चन बहुल आहेत. आजारी त्रस्त लोकांना शोधणं आणि त्यांना प्रार्थना स्थळापर्यंत पोहोचवणं ही एजंटची जबाबदारी असते. सभेत जादूटोण्यातूनही लोकांना बरं केलं जात आहे. याचा स्पष्ट अर्थ म्हणजेच चर्चला भारतीय संस्कृती नष्ट करून आपलं वर्चस्व निर्माण करायचं आहे. यासाठीचं नेटवर्क कसं काम करतं? तर दोन वर्ष धर्माचं शिक्षण दिलं जातं, प्रचारासाठी दोन हजार वेतन दिलं जातं, मोफत शिक्षण देऊन चमत्कारिक जल प्रार्थनेतून उपवास करून रोगमुक्ती अशा अंधश्रद्धा पसरवून यातून धर्मांतर घडवली जातात. मध्य प्रदेशातील झाबुआ व अलिराजपूरमध्ये गेल्या काही महिन्यात अनेक चर्च निर्माण झाले आहेत. झाबुआतील पायल दोन महिन्यांपूर्वी ख्रिश्चन झाली. ती म्हणाली, चर्चचं अमृत जल पिल्यानं ठणठणीत झाले म्हणून धर्म बदलला. हिंदू जागरण मंचचे जिल्हा संयोजक बलराम बुंदेला म्हणाले, मोफत शिक्षण देऊनही भुलवण्याचं काम मिशनरी करत आहेत. छत्तीसगड धर्मजागरण समन्वयचे अध्यक्ष व घरवापसी कार्यक्रमाचे प्रमुख प्रबल प्रताप सिंह यांच्या म्हणण्यानुसार एका पाहणीत दहा वर्षात पन्नास हजार लोकांचं धर्मांतर झालं आहे. झारखंड पीएम निवास योजनेतून घर देण्याचीही लालूच दिली जाते. गुमला जिल्ह्यातील मेराल गावाच्या बाहेर क्रॉसचं चिन्ह लावलं आहे. रहिवासी जयराम म्हणाले, गावातील अडीचशे घरांपैकी दीडशे ख्रिश्चन झाले. त्यांनी मलाही लालूच दिली होती. धर्मांतर केल्यास पीएम गृह योजना देऊ असं आमिष दाखवलं आणि लोकांना नोकरीही दिली जात आहे. ओदिशा सरकारी पैशातून चर्चमध्ये मोफत आरोग्य शिबिरं राबवली जातात. सुंदरगडचे बालीशंकरा येथे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चार लाख रुपयात चर्चचं नूतनीकरण केलं गेलं.
मुख्यमंत्री मदत निधीतून ते बांधलं. धर्मांतरवर काम करणारे प्रमोद सामंता म्हणाले, मोफत आरोग्य शिबिर घेऊन गावातील आजारांची माहिती घेतात, नंतर उपचाराच्या नावाखाली धर्मांतर केलं जातं. वरील सर्व रिपोर्ट वाचून आपल्याला कळलंच असेल की चर्चच्या कार्यप्रणालीत अशा अनेक सुसंगती विसंगती असल्या तरी एका विषयात मात्र चर्च प्रारंभापासून सुसंगत आहे. तो विषय म्हणजे धर्मांतर. अनेक शतकांच्या पारतंत्र्यानंतर आणि धार्मिक आक्रमणानंतरही भारतामध्ये हिंदू व हिंदू संस्कृती टिकून राहिली याचा आपल्याला यथार्थ अभिमान वाटतो. वास्तवात मात्र ते केवळ अर्धसत्य आहे. पारतंत्र्यातच नव्हे तर इथून ब्रिटिश गेल्यानंतरही भारतीय पराभूतांच्या मानसिकतेवरच राहतील अशी व्यवस्था हेतुपुरस्सर बनवली गेली. इस्लाम व ख्रिस्ती हे धर्म निरंकुशपणे हिंदू धर्माचे लचके तोडत असताना सर्व धर्म समान आहेत हा प्रस्थापित करण्यात आलेला नरेटिव्ह हिंदूंसाठी आणि पर्यायाने भारतासाठी घातक आहे. सध्या जे काही मणिपूरमध्ये सुरू आहे त्यावरून असं दिसतं की चर्चला म्हणजेच मिशनरींना हा देश कायमचा पेटता ठेवायचा आहे. सबंध नॉर्थ ईस्टमध्ये वेगाने विकास सुरू आहे ते या फुटीरतावादी मिशनरींना पाहवले जात नाही. ज्या काळ्या लोकांवर आम्ही दोनशे वर्ष राज्य केलं त्या देशाची प्रगती, उन्नती मिशनरींना सहन होत नाहीये. आपण आज चंद्रावर पोहोचलो, मात्र मिशनरी अजूनही भारत राष्ट्राला कसं आपलं गुलाम करता येईल याचा विचार करतात आणि प्रयत्न करतात. नियोगी समितीचा अहवाल. मिशनरींच्या सेवाकार्याच्या पडद्याआड चालणारे धर्मांतरण याविषयी अनेक तक्रारी मध्य प्रदेश सरकारकडे आल्या. जुलुमाने, फसवून, लाच देऊन धर्मांतरण होत असल्याच्या तक्रारी होत्या. एकोणीसशे चोपन्नमध्ये मध्य प्रदेश राज्याचे काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ला यांनी चौकशी करण्यासाठी नियोगी आयोगाची नियुक्ती केली. या आयोगाने मिशनरी आणि त्यांच्या संघटनांच्या कारवायांची सखोल चौकशी करून पंधराशे पानी अहवाल राज्य सरकारला सादर केला. या आयोगाच्या शिफारशींवर या व पुढील कोणत्याही सरकारने काहीच कारवाई केली नाही ही गोष्ट वेगळी, पण या अहवालाचे निष्कर्ष महत्त्वाचे आहेत. हा अहवाल सांगतो, धर्मांतर केल्याने व्यक्तीची भारताच्या प्रती असलेली निष्ठा धोक्यात येते. याने भारताच्या व समाजाच्या ऐक्य भावनेला धक्का पोहोचतो. धर्मांतर केलेल्या व्यक्ती या स्वतःच्या देशाशी, संस्कृतीशी आणि समाजाशी वैर पत्करतात. मिशनरींद्वारे या धर्मांतरित लोकांमध्ये हिंदूंच्या विषयी द्वेष पेरला जातो, हे देशासाठी घातक आहे. जगावर पुनश्च पाश्चिमात्य प्रभुत्व स्थापन करण्यासाठी मिशनरींद्वारे धर्मांतरण चालले आहे. या कार्याला पाश्चिमात्य देशातून आर्थिक मदत केली जात आहे. या धर्मांतरणाला आध्यात्मिक ध्येय नाही. गरीब, मागासलेल्या देशात अराजक माजवण्यासाठी हे केलं जात आहे. ज्या देशात ख्रिश्चन लोकसंख्या कमी आहे अशा देशात मुठभर ख्रिश्चनांच्याद्वारे विकास कार्यात अडथळे निर्माण करणं, देशात अस्वस्थता, अराजकता निर्माण करणं यासारखी ध्येय निर्धारित आहेत.
जनजातीय सॉफ्ट टार्गेट. जनजातीयांचे घाऊक धर्मांतराबाबतही हिंदू बहुअंशी अनभिज्ञ असल्याचं दिसतं. इतिहासाचं विकृतीकरण हा विषय आपल्याकडे सहसा आपल्या खऱ्या नायक नायिकांचा इतिहास लपवून ठेवल्यामुळे झाला. केरळमध्ये चर्चने नवाच इतिहास करण्याचे उद्योग आरंभले आहेत. देशातील ख्रिस्ती धर्म फार जुना आहे हा खोटा विमर्श प्रस्थापित करण्यासाठी अगदी इसवी सन पन्नास या वर्षात थॉमस हा केरळमध्ये दाखल झाल्याचे प्रसवले जात आहे. रामसेतू हे नाव या देशात फार पूर्वीपासून असूनही त्याला ॲडम्स ब्रिज म्हणण्याचा खोडसाळपणाही तसाच. नेहरू, काँग्रेस आणि urban Naxal. British missionary Verrier Elwin याची लैंगिक विकृती आणि त्याचा धर्मांतराचा हेतू जगजाहीर असताना नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी मध्य भारतासह ईशान्य भारत जणू त्याला आंदण दिला होता. ईशान्य भारतात झालेल्या घाऊक धर्मांतराची बीजं नेहरूंनी प्रोत्साहन दिलेल्या या आत्मघातकीपणात आहेत. अलीकडे बिहार झारखंडमध्ये धर्मांतराला प्रोत्साहन देणारा फादर स्टॅन स्वामी असे फसवे नाव धारण करणाऱ्या अर्बन नक्षली इसमाला मानवाधिकाराचा पुरस्कर्ता म्हणवत त्याच्याबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण करणारे हिंदू होते हे पाहता हे विष केवढे खोलवर भिनलेले आहे याची कल्पना येईल. हिंदूंची मानसिक गुलामगिरी. चर्चने चालवलेल्या शाळांमध्ये हिंदूंना प्रवेश तर दिला जातो, मात्र तिथे हिंदू धर्माच्या कोणत्याही खुणा दिसण्यास प्रतिबंध केला जातो. तेथील ख्रिस्ती संस्कार मनात इतके घट्ट बसवले जातात की तेथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात हिंदू धर्माबद्दल अनास्था निर्माण होते, प्रसंगी तिटकाराही निर्माण होतो. हिंदूंमधील बहुतेक जण ख्रिसमस किंवा नवे वर्ष आले की जणू घरचे कार्य असल्यासारखे सज्ज होत असताना दिसतात. या देशात ख्रिस्तींची संख्या किती आणि तरीही हा उत्साह नक्की कोणाचा असतो यावरूनही हे कळू शकेल. जगभरात या गुलामी मानसिकतेचे उदाहरण क्वचितच दिसत असेल. कालपर्यंतचा दबलेला हिंदू आज धर्मासाठी आवाज उठवतो, त्यामुळेच या अशा घटना उघडकीस येत आहेत. आता हिंदूंवर धर्मांतरणाची सक्ती करू शकत नाही याचा अंदाज विघातक शक्तींना आला. मग जबरदस्तीने धर्मांतर करण्याऐवजी हिंदूंच्या पुढच्या पिढीमध्येच धर्मांतराचे बीज पेरायला हवे या तयारीत ही विघातक शक्ती आहे. लहान बालके मातीच्या गोळ्यासारखी असतात, जो आकार देऊ तसे ते बनतात. त्यामुळे बालकांना शाळेत असतानाच त्यांच्या जन्मजात हिंदू धर्मापासून तोडायला हवे हा एकमेव उद्देश घेऊन काही लोक शिक्षण क्षेत्रातही उतरले आहेत. पालकांनी सावध राहण्याची गरज आहे. आपला स्वधर्म मुलांना शिकवा, नाहीतर कोणीतरी अधर्म मुलांना आपल्या धर्मापासून तोडायला टपलेला आहेच. शिक्षणात पूर्वी ख्रिस्ती धर्मांतराचे क्रुसेड तर सक्रिय होतेच, पण आता जिहादी मानसिकताही दिसून येत आहे. यातले काहीच माहीत नसलेले काही हिंदू मात्र मी हिंदू आहे पण मला हिंदुत्व मान्य नाही अशा वैचारिक दिवाळखोरीची मुक्त उधळण करताना दिसतात.
देशातील ख्रिस्ती धर्मांतरामध्ये शीख ख्रिस्ती बनण्याचा दर सर्वाधिक आहे असे सांगितले जाते. तेव्हा ब्रिटिशांनी केवळ हिंदू मुस्लिम फुटीला प्रोत्साहन दिले ही समजूत किती वरवरची आहे आणि त्यामागे ख्रिस्ती धर्माचाही कसा हात होता हे वास्तव सर्वदूर होण्यास किती काळ जावा लागेल याची कल्पनाच केलेली बरी. कोविड एकोणीस ख्रिश्चन मिशनरींसाठी सुवर्णसंधी. आणखी एका संतापजनक घटनेचा आवर्जून उल्लेख करणं गरजेचं आहे. क्वचितच कोणाला याची माहिती असेल. देश कोविडचा मुकाबला करण्यात गुंतलेला असताना चर्चने अगदी सहजपणे पन्नास हजार खेड्यांमध्ये चर्च पोहोचवले. कोविड काळ चर्चसाठी उपकारक ठरला अशी टिप्पणी भारतीयांसाठी धोक्याची अखेरची घंटा मानायला हवी की नको? त्यांनी हे यश कसं मिळवलं? तर या विविध खेड्यांमध्ये जे लोक यांनीच आधी ख्रिस्ती बनवले आहेत त्यांनी त्यांच्या भागातील बिगर ख्रिस्ती लोकांसाठी प्रार्थना करायची. त्या प्रार्थनेचा काही उपयोग झाला का हे पाहण्यासाठी या लोकांशी संपर्क साधायचा. कोविडच्या काळात या प्रत्येकाला भेटून चौकशी करणं शक्य नव्हतं, म्हणून फोन करण्याबरोबरच व्हॉट्सॲपचा उपयोग करण्यासारखे आधुनिक उपाय योजले गेले. अशा प्रकारे या लोकांना ख्रिस्ताच्या चरणी आणले गेले. अनेक खेड्यांमध्ये हाऊस चर्चेस उभी केली गेली. खेड्यातील सगळेच ख्रिस्ताच्या पायाशी गेले की ते खेडेच ख्रिस्ती म्हणून घोषित केले जाते. अनफोल्डिंग वर्ल्ड या अमेरिकी एन जी ओच्या भारतातील सहयोगी संस्थेने हे सारे काम केले. जगभरातील प्रत्येक भाषेत बायबल उपलब्ध करून देणे हे त्यांचे प्रमुख काम. त्यांच्या अध्यक्षाने सांगितले की गेल्या पंचवीस वर्षात आम्हाला जमले नाही तेवढे काम आम्हाला केवळ कोविड काळात करता आले. जेव्हा देशातील मंदिरं राज्य सरकारांना मदत करण्यात गुंतली होती त्या कोविड काळात परदेशातून येणाऱ्या चर्चच्या निधीवर नियंत्रण नव्हतं. चर्चची गिधाडं या काळात आपले असे काळे धंदे आणखी जोमाने करण्यात गुंग होती. व्हॅटिकन. भारताबाहेरची इस्लामची शक्ती सर्वसाधारणपणे परिचित आहे, मात्र चर्चची भारताबाहेरची शक्ती कल्पनेच्या पलीकडची आहे. दिल्ली विधानसभेच्या एका निवडणुकीच्या निमित्ताने भारतीयांना याची चुणूक पाहायला मिळाली होती. मतदानाच्या काही दिवस आधी दिल्लीतील दोन एक चर्चवर किरकोळ दगडफेक करवली गेली. त्याचे पडसाद थेट व्हॅटिकनमधून उमटले. मतदान संपल्यानंतर एकही दगड पडला नाही हे विशेष. क्रिप्टो ख्रिश्चन्स. इस्लाममध्ये करवून घेतलेले धर्मांतर सहसा लपण्यासारखं नसतं, कारण त्यात मशिदीत जाणं, नमाज पढणं, वेशभूषा अशा सामूहिक क्रियांची सक्ती असते. ख्रिस्ती धर्मांतराबाबत मात्र तसं नाही. चर्चच्या प्रभावाखाली येऊन ख्रिस्ती बनलं तरी ते बाह्य स्वरूपाला दाखवण्याची सक्ती नसते. त्यामुळे किती जणांचं धर्मांतर घडवलं हे चर्चला नक्की ठाऊक असलं तरी सरकारी यंत्रणांना ते खात्रीपूर्वक कळणं कठीण असतं.
चर्च आणि लैंगिक शोषण. मुले, मुली, महिला व पुरुष अशा सर्वांवरच चर्चच्या अधिकाऱ्यांकडून होणारे घाऊक लैंगिक अत्याचार हा प्रकार केवळ भारतापुरता मर्यादित नाही. चर्च आणि लैंगिक शोषण हे प्रकार एकरूप वाटावेत इतका हा जागतिक पातळीवरचा व्यापक व गंभीर प्रकार आहे. अमेरिका, युरोपसह सर्व जगभर हे प्रकार एव्हाना सर्व परिचित आहेत. हे प्रकार उघड होऊनही चर्चने त्याची वाच्यता होऊ नये याकरता केलेले प्रयत्न व अशा धर्मोपदेशकांना घालवण्याऐवजी त्यांची इतरत्र बदली करणं हे देखील असंख्य प्रकरणांमध्ये घडलं आहे. हा कोणत्या दृष्टीने धर्माचा भाग म्हणून चालवून घेतला जातो हे चर्चच जाणे. चर्चला या घृणास्पद प्रकारांना बळी पडलेल्या मुलामुलींची जाहीर माफी मागावी लागली आहे. आताच्या घडीला ख्रिश्चन मिशनरी हिंदू वा अन्य धर्मियांच्या धर्मांतरासाठी निराळा मार्ग वापरताना दिसतात. आमचा येशू शक्तिशाली असून त्याचे सर्व दुःख दूर करण्याचे सामर्थ्य फक्त त्याच्याकडेच आहे. तुम्ही फक्त येशूला शरण येण्याचा अवकाश की तुमच्या सर्व यातना दूर गेल्याच म्हणून समजा. अशा प्रकारे ख्रिश्चन मिशनरी भोळ्या भाबड्या जनतेला आपल्या जाळ्यात ओढण्याचे प्रकार करत आहेत. मुंबईसह उल्हासनगरपासून ते पूर्वोत्तर राज्य, पंजाब, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून चंगाई सभांचं आयोजन केलं जात आहे. त्यात येशू सर्व प्रकारचे आजार बरे करतो. कोणाची आर्थिक स्थिती दुबळी असेल तर ती सुधारतो. घरातले संबंध ठीक नसतील तर ते व्यवस्थित होतात आणि अशीच वेगवेगळी आमिषं दाखवली जातात. पण मग ख्रिश्चन मिशनऱ्यांचा दावा खरा असेल तर अजूनही ख्रिश्चन बहुल अमेरिका आणि युरोपादी देशात गरिबी का आहे? तिथेही कोरोना असो वा मंकीपॉक्स वा अन्य कोणते आजार का उद्भवतात? पोप फ्रान्सिस देखील व्हीलचेअरवर बसून का फिरतात? असे प्रश्न कोणी विचारत नाही. धूर्त ख्रिश्चन मिशनरींच्या छद्मी आणि पाताळयंत्री राजकारणाला शह आणि सडेतोड उत्तर, मूलभूत उपाय म्हणजे हिंदूंना आपल्या धर्माचं शिक्षण देणं हाच आहे. परदेशातून आलेल्या या परकीय धर्माची शिकवण सनातन धर्माप्रमाणे सहिष्णू नाही, तर ती फक्त आणि फक्त स्वतःच्याच चुकीच्या तत्त्वज्ञानाचा उदो उदो करणारी असून धर्मांतरणाला खत पाणी देणारी आहे. त्यासाठी या परकीय धर्माच्या अनुयायांची वाटेल त्या थराला जायची तयारी असते. म्हणूनच ते जगभरात आपापले पंथ, संप्रदाय पसरवण्यात यशस्वी झाले. याउलट चिरंजीवी हिंदू धर्माला मानणाऱ्या आपल्या पूर्वजांनी तसं कधीही केलं नाही. आपल्यालाही तसं काही करण्याची गरज नाही. इतरांना धर्मांतरित करून आपला धर्म वाढवणं हा आपल्या राष्ट्राचा स्वभावच नाही. परंतु बाहेरून आलेल्या आक्रमणकारी इतर धर्मियांना तसं करण्यापासून रोखणं ही देखील एक भारतीय आणि सनातनी म्हणून आपलीच जबाबदारी आहे, हे मात्र निश्चित. तर ही होती आजच्या मुद्द्याची गोष्ट. पुन्हा भेटूया एक नवीन मुद्दा घेऊन आणि त्या मुद्द्याची गोष्ट घेऊन. तोपर्यंत नमस्कार.